तर हे पण अंडे आहेत, बाहेरचे अंडे तुम्ही बघितलेले आहेत, पण इथे मी घरात पण अंडे ठेवलेले आहेत. आणि तुम्हाला सांगते तिथे त्या डब्यात पण अंडीच आहेत, तर ते बघा, तर ते पण भरलेलंच आहे. आणि आता ही अंडे जे आहेत ते जातात मार्केटला. तर अशा पद्धतीने आजचे अंडे अजून तुम्हाला आजचे अजून काढलेले नाही आहेत, तर हे आहेत इथे राहिलेले अंडे. तर इथे मी झाकून ठेवते आहे, कारण का होतं की मांजरी येतात ना, म्हणून मी ते झाकून ठेवावं लागतात हे अंडे.
आणि हे पोल्ट्रीमधले आहे, तर हे पण मी तिथेच ठेवलेले होते, कालचे आहे तर हे तिथेच ठेवलेले होते. आणि हे आहे परवाचे, तर एवढं कॅरेट अर्धं होतं तर एवढेच राहिलेले आहेत. आणि आता हे जे आहेत खालचे आहेत हे सेल करायचे आहेत, तर 2 दिवसांचे अंडे आहेत.
तर विवेक पाटील यांची कमेंट आहे, विवेक पाटलांसाठी हा व्हिडिओ इथे बनलेला आहे. तर त्यांच्या कमेंटनुसार ते आन्सर करणार आहोत. त्यांचे किती अंडे निघत आहेत त्यांच्या पोल्ट्रीतले, ते त्यांनी प्लीज कमेंटमध्ये सांगावं, कारण व्हिडिओ बनवायचं म्हटल्यावर 100 किंवा 150 अंड्यावर बनवायचं आहे का ते लक्षात येत नाही आहे, म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ माझ्या पद्धतीनेच इथे बनवून टाकलेला आहे. तर चला इथे आपण पुढे व्हिडिओला सुरुवात करूया.
हाय फ्रेंड्स, स्वागत आहे चॅनलवरती. तर आज जो व्हिडिओ इथे होणार आहे तो अंडे कसे विकायचे याच्याबद्दल प्रश्न आहे. कमेंट खूप 4-5 मला वाटतं आठवड्यापासून असेल, ही आठवड्यापासून कमेंट असेल, म्हणजे 5-6 दिवसापूर्वीची कमेंट आहे. त्याच्यावरती माझा अजून रिप्लाय गेलेला नाही आहे की बहुतेक त्या भाऊंचे अंडे भरपूर असतील आणि त्यांना हा प्रश्न असेल की मार्केटिंग कसं करायचं. ज्यावेळेस मी नवीन बिझनेस टाकला होता आणि त्यावेळेस माझे 200 ते 250 जे आहे कावेरीच्या कोंबड्या होत्या त्यावेळी 200-250 जे आहे तर अंडे निघायचे त्यावेळेस माझे. आणि खूप उन्हाळा होता, तर अक्षरशः आम्ही पश्चाताप आलेला होता की ह्या कोंबड्या आम्ही का ठेवल्या असतील, आम्ही ह्या कोंबड्या विकल्या का नाही आहे, असा आम्ही प्रश्न आम्हाला प्रश्न नवीन असतं ना तेव्हा एवढं काही माहीत नसतं. आणि बिझनेसमध्ये जे आहे कोणीच काही सांगत नाही आहे. या बिझनेसमध्ये सगळी उडाउडीची उत्तरं असतात की हे असं करा याने करोडो रुपये कमवतो, हे असं करा याने खूप प्रॉफिट होतो. तर असं अजिबात नाही आहे. पाण्यात पडल्याशिवाय पोहता येत नाही ना, तर अशातला हा भाग असतो. आणि ज्यावेळी मला वाटतं हा उन्हाळा नाही तर मागच्या वर्षीच्या उन्हाळ्यामध्ये माझे साधारण 250च्या आसपास अंडे निघायचीच, डेली निघायचे. आणि उन्हाळा त्याच्यामध्ये अंडी खूप तर खूप 3 ते 4 दिवस टिकणार. मग त्यानंतर आम्ही त्या अंड्यांसाठी फ्रीज पण घेतले, 2 फ्रीज घेतले होते, सेकंड हँड फ्रीज होते. आणि अंडे एवढे जे होते ना घरातच पडायचे, कारण आमचं 2-3 बिझनेस चालू असायचे, हे दुकानावर जायचे, तर त्यामुळे मला खूप मी फक्त काय कोंबड्यांचं बघायचे, कारण मार्केटिंग मला जेवढं स्टेटस ठेवेल मी तेवढं ठेवायचे. आणि उन्हाळ्यामध्ये अंड्यांचं मार्केट तुम्हाला माहिती आहे ऑटोमॅटिकली डाऊन होऊन जातं. उन्हाळ्यात अंड्यांचा रेट जो आहे, उन्हाळ्यामध्ये पण मी ह्या वर्षी जे आहे तर उन्हाळ्यामध्ये अंडे मी 10नेच विकले, पण मार्केटचा रेट जो आहे जर जास्त अंडे निघायला लागले ना तर मग मी 8-8 रुपयांनी अंडे हे इथे दारावरती मागच्या वर्षी सेल केलेले होते. तर असाच मला प्रश्न पडलेला होता की अंडे कसे विकायचे.
तर आता आपण कंपनीला जर अंडे दिले तर कंपनी ही अंडे बॉयलर अंड्यांची त्यांची डिमांड जास्त असते, गावरानची त्यांची डिमांड खूप कमी असते. आणि गावरानची पण डिमांड जरी त्यांनी दिली तर आपण त्यांना तेवढे अंडे देऊ शकतो का? कारण ते त्यात खूप तर खूप ते 10,000, 1,000, 4,000, 1,000 तर नाहीच आहे, जास्तच आकडे असतात त्यांचे, पण तो पण डेलीचा आकडा पाहिजे त्यांना. 1,000 जरी म्हटलं तर तो डेली पाहिजे, डेली त्यांना येणं जाणं परवडलं पाहिजे. तर अशा प्रोसेसमध्ये आपल्याकडे एवढे अंडे गावरान कोंबड्यांना खर्च पण खूप असतो. आता कधी कधी बॉयलरचं जर म्हटलं तर बॉयलरला जे कंपनीच खर्च देते, त्यामुळे अशा पोल्ट्री फार्मवाल्यांना काय करावं लागतं की फक्त अंडे जे आहे त्यांना खाद्य टाकायचं असतं, खाद्याचा खर्च त्यांना अजिबात नसतो. आणि जो आपण स्वतः म्हणजे जसं की मी स्वतः पोल्ट्री चालवते तर स्वतः आपल्या खिशातून पैसे खर्च करावे लागतात. आणि जेव्हा कोंबडे विकेल किंवा अंडे तुमचे चालू होतील तेव्हा तुम्ही जो आहे तुमचा इन्कम चालू होतो. म्हणजे साधारण 4-5 महिने, 5-6 महिने कोंबड्या सांभाळाव्या लागतात. तर ही जी कोंबडी आहे ही 4 ते 5 महिन्यात माझ्या अंड्याला 4-5 महिन्यामध्ये कंप्लीट अंड्याला आलेले आहेत. तर 4 महिन्यामध्येच हिने पहिलं अंडं जे आहे मला पोल्ट्रीमध्ये सापडलं होतं. त्यानंतर 3-4 अंडे मला डेलीच्या डेली सापडायला लागलेले होते. आणि मग अशा करता करता कोंबडी अंड्याला येता येता आपण 5 महिने धरायचेच तुम्ही, अगदी गडबडून किंवा घाबरून जायचं नाही आहे की जर कधी कधी कोंबड्या अंडी उशिरा देत असले ना तर पेशन्स ठेवा, कारण सगळ्या कोंबड्यासारख्या नसतात. कधी 4 महिन्यांनी देणार, कोणी 5 महिन्यांनी देणार, कोणी 6 महिन्यांनी देणार. आणि जर खरंच असं वाटलं ना की 6 महिने होऊन गेले आणि 7 महिने होऊन गेले ना, तर मग एक असा पर्याय पण असतो की कोंबड्यांना कोंब येतात, तर ते कोंब पण तुम्ही चेक करून घ्या. कोंब आल्यानंतर कोंब कसे कापले त्याचा पण व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेला आहे. तुम्हाला वाटेल तर मी तो इथे डिस्क्रिप्शनमध्ये पण देईल मी, पण जर असा प्रॉब्लेम असेल तर. आणि त्यानंतर आमच्या कोंबड्या खरंच अंड्याला खूप जास्त पद्धतीने वाढलेल्या होत्या जेव्हा मी कोंबड्यांचे कोंब कापले होते. पण त्यानंतर डॉक्टर बोलले की कोंब हा प्रकार काही नसतो, त्याच्यामुळे अंड्यांना अडचण येत नाही आहे. पण जुने लोक कोंब कापायचेच आणि कोंब चेक करायचे असं पण व्हायचं. तर आता कोंबड्यांचं अंड्यांचं मार्केट कसं करायचं, तर आपला ते कमेंट होते आणि त्याच्यानुसार आपण इथे उत्तर ॲन्सर करणार आहोत. तर या भाऊंचे अंडे किती आहे हे काही मला माहीत नाही आहे. आता यांचे अंडे जरी जास्त निघत असतील, एखाद्या वेळी जास्त असतील, आणि तेही ज्या वर्षी मी खूप वैतागले होते मागच्या वेळी की एवढे अंडे एवढ्या कोंबड्या करून पश्चाताप झाला होता मला, कारण अंडी जी आहे तेवढी निघायची. आणि मी तुम्हाला सांगते 50-50 100-100 अंडी मी तशीच वाटून दिलेली होती. अगदी मी लॉस सहन केला होता. आणि कुणी आलं तरी त्यांना अंडे देऊन टाकायचे. कुणी म्हणजे असं साधारण मला वाटतं की खूप अंडे जे आहेत हे असेच मी वाटून दिलेले होते. आणि त्यांना सांगायची, आणि कस्टमर मला कुणीच देत नव्हतं. आपण जेवढ्या लोकांना अंडे दिलेले आहेत ते काय आपल्याला कुणी बाहेरून कस्टमर घेऊन आलेलं नव्हतं. आणि ह्या बिझनेसमधून आपल्याला शिकण्यासारखं पण बरंचसं आहे की आपण एखाद्याला अंडं दिलं तर आपल्याला एखादं गिऱ्हाईक घेऊन येईल असं काही झालेलं नाही आहे. अंडी माझी तशी वेस्टच गेलेली, म्हणजे तशीच देण्यात गेली, कारण तसे पण घरात ठेवून ते खराबच झाले असते. आणि माझ्याकडे जे कुत्रे होते 2-3, ते खाऊन खाऊन किती खाणार आहेत. आणि उन्हाळ्यामध्ये माझे मुलं खायचे अंडे, पण आम्ही पण एका दिवसाला खूप तर खूप 7 ते 8 अंडे खाऊ शकतो. जास्तीत जास्त आम्ही किती अंडे आमच्या घरामध्ये लागणार होते. तर अशा पद्धतीने जे आहे तर माझं जे हे होतं अंड्यांचं, ते माझं असं डोकं असं हे झालेलं होतं की अंडे बघून मला ना खूप राग यायचा त्यावेळी की एवढे अंडे, आणि नवीन होतं, माहीत नव्हतं की अंडे कसे विकायचे. आम्हाला वाटलं असं गावराने इझिली जातील, पण असं काही झालेलं नव्हतं त्यावेळी. आणि मागच्या वर्षी आणि ह्या वर्षीमध्ये खूप फरक झालेला आहे. लोकांमध्ये आता गावरान अंड्याचा क्रेज जास्त वाढलेला आहे. लोक लांबून लांबून अंडे घ्यायला इथे येत आहेत. मागच्या वर्षी पण असं होतं, पण लोकांना माहीत नव्हतं की माझ्या घरी ते अंडे जे आहे ते चालू झालेले आहेत. तुरळक इथे 20 एक घरं असतील जे माझ्याकडे अंडे घ्यायला येतात आणि ते आठवड्यातून एकदा किंवा दोनदा येतात. असं नाही की खूप टॉपचं गिराईक असतं आपल्या इथं. मग अशा वेळी जे आहे तर आम्ही एक निर्णय घेतला की आता जे एवढे सगळे अंडे निघत आहेत, टोकर टोकर भरून अंडे निघायचे, तर आता हे अंडे काय करायचे. तर त्यावेळी आम्ही जे आहे बाजार करायला चालू केला. ज्यावेळेस माझी 250च अंड्यांचा प्रश्न होता, 250 अंड्यांसाठी आम्ही बाजार चालू केला, कारण ते डेलीचे होते. तर 2 दिवसांचे 500 आणि 4 दिवसांचे असे 1000 अंड्यांचा प्रश्न होता आणि ते डेली वाढणारच होते. आणि उन्हाळ्यामध्ये कोंबड्या ज्या आहे ना अंड्याला खूप जास्त अंड्या देतात, उन्हाळ्यामध्ये कोंबड्या जास्त अंडे देतात. तर अशी कंडिशन असते. हिवाळ्यामध्ये अंड्याला जरा कमी होतात. मग अशा पद्धतीने काय करायचं आहे की मी म्हणजे मी स्वतःच असा विचार केला की आता एवढे अंडे निघतात, मग आपण काय करायचं. त्याच्यासाठी आम्ही सगळ्यात अगोदर जे आहे तर एक बाजार केला कोंबड्यांचा, अंड्यांचा बाजार केला, कोंबड्यांचा नाही. तर मग बाजार केल्यानंतर आमचे एका बाजारामध्ये साधारण तुम्हाला सांगते 2,500 ते 3,000 रुपये झाले एकाच बाजारामध्ये आमचे पैसे झाले. त्याच्यानंतर आम्ही 2-3 बाजार आणखीन केले, वेगवेगळ्या ठिकाणी जे बाजार असतात अगदी बाजारामध्ये अंडी विकायला चालू केले आणि आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. तर ते अंडे आम्ही चालू केल्यानंतर मला वाटतं की मला आमचे साधारण 14-15 हजार रुपये झाले एका आठवड्यामध्ये, चांगले पैसे झाले. आणि त्याचा मी फ्रीज घेतली, आम्ही 2 फ्रीज घेतली, म्हणजे आम्ही इन्व्हेस्ट त्याच्यातूनच आम्ही फ्रीज घेतले. दोनही फ्रीज मी जे आहे तर मी सेकंड हँड फ्रीज घेतलेले होते आणि सेकंड हँड फ्रीज जे होते तर ते चांगले चालणारेच घेतले होते, जेणेकरून अंडे खराब होणार नाही, कारण खूप उन्हाळ्याचा दिवस होता. मग आम्ही जे आहे फ्रीजमध्ये अंडे ठेवायचो आणि डेली असं आठवड्यातून 3-4 बाजार करायचो, तर आमचे चांगले पैसे बनायचे त्याच्यातून. आणि अशा पद्धतीने जे अंडे आहेत आमचे विकले गेले. अंडे विकले गेल्यानंतर आमचा बोर्ड होता, आम्ही तिथे आमची 4 व्हीलर आहे बुलेरो, तर तिथे आम्ही कसं बोर्ड केलेला होता आणि बोर्डवरती तिथे माझा मोबाईल नंबर होता आणि वरती नाव होतं की गावरान अंड्यांचं असं काहीतरी प्रमोशन टाईप असतं ते केलेलं होतं आम्ही घरीच, घरी म्हणजे बनवून घेतलेला होता. तर ते नंबर जो आहे ना, तर जे यायचे ज्यांना अंडे पाहिजे असेल ना त्यांनी त्याचा असं फोटोचा स्क्रीनशॉट मारायचे आणि ते फोन यायचे मला. अगदी मला वाटतं शिर्डीवरनं लांबून लांबून, शिर्डीला जे माझं मार्केट जसं की तुम्हाला व्हिडिओ सांगितलेलं आहे, माझं जे पोल्ट्री फार्म आहे ते शिर्डीपासून 20 किलोमीटर लांब आहे. अगदी शिर्डीत नाही आहे, कारण शिर्डी टाकते म्हणजे लोकांना कळतं म्हणून इथं शिर्डी टाकते. तर माझं पोल्ट्री फार्म हे शिर्डीपासून लांब आहे, अगदी हायवेपासून 7-8 किलोमीटरमध्ये आहे माझं गाव. तर इथे माझं पोल्ट्री फार्म आहे आणि भविष्यामध्ये आपल्याकडे 5 ते 10 हजार कोंबड्यांचा आपला प्लॅन आहे. जसं की घरीच आपली तर हॅचरी झालेली आहे. अंडे जे आहेत तर आम्ही त्याच्यासाठीच यावर्षी श्रावण महिना चालू असल्यामुळे हॅचरीचं जे काम आहे आम्ही चालू केलेलं आहे. पिल्लांची ऑर्डर आम्हाला यायला लागलेली आहे. तर अशा पद्धतीने शिर्डी मार्केटमध्ये जे मी त्यावेळेस खूप चांगल्या पद्धतीने आम्ही बिझनेस केला होता आणि खूप चांगला धडाधड आमचा बिझनेस चालू झालेला होता. आणि मग आम्ही खूप इन्कम घेतला. खरं सांगते तर त्यावेळेस इन्कम घेतला अंड्यांमध्ये. चांगलं चालू होतं, खूप छान चालू होतं आणि खूप स्मूथ चालू होतं, मस्त होतं. तर मला त्यावेळेस कळलं की अंड्यांमध्ये पैसा आहे. तर कोंबड्यांच्या विकण्यात पण पैसा आहे, पण अंड्यांमध्ये कसं आहे की डेली डेली पैसा आहे. म्हणून मग आम्ही ते मार्केट आहे ते चालू ठेवलं. आणि नंतर त्याच्यानंतर मला वाटतं की असं एखादा 2 पाऊस झाले, मग खूप इथल्या इथं पण दुकानं, म्हणजे आम्ही त्याच पद्धतीने 3 ते 4 जे शॉप आहेत ते पण पकडून ठेवलेले होते, जे तालुक्याच्या गावात असतील आणि जे कॉन्टॅक्टमध्ये असतील. जसं की कुणी स्टेटस बघितल्यानंतर 10-20 अंडे असे जायचे, दिवसाला 100 एक अंडे स्टेटसवरनं माझे जायचे. तर आज याला कुणी उद्या त्याला. आणि प्लस म्हणजे माझे जे कोंबड्यांचे जे अंडे आहेत ना ते बँगलोर, हैदराबाद, पुणा, मुंबई अशा ठिकाणी हे अंडे पोच झालेले आहेत. गावरान अंडे म्हणून हे तिकडे पण पोच झालेले आहेत. आणि खूप चांगलं अंडं आणि खायला चांगलं लागल्यामुळे कस्टमर डबल इथे येतं, कारण आपली पोल्ट्री ओपन आहे. ओपनमध्ये दिवसभर कोंबड्या मोकळ्या चरतात आणि निरोगी आणि हेल्दी कोंबड्या राहतात. तर लांब लांबून लोकं हे कोंबडे खाण्यासाठी लांबून लांबून येतात. आणि त्यावेळेस मी कोंबडे सेल करायची त्यावेळी ते म्हणायचे की नाही, आम्हाला असं मोकळ्या वातावरणातला कोंबडा पाहिजे, बंदिस्त नको आहे. म्हणून ते लोक इथे येऊन कोंबडे घेऊन जायचे. त्यावेळेस माझा कोंबडे विक्रीचा पण बिझनेस खूप चांगला झाला होता. आणि अशा परिस्थितीतूनच आम्ही जे आहे अंड्यांचं सेलिंग केलेलं आहे. आता ह्या भाऊंची कमेंट आहे की अंडे कसे विकायचे ते सांगणार का, किंवा ते कंपनीचं मी मागं तुम्हाला म्हटले होते की कंपनी पण अटॅच करून देते आपल्याला, पण त्यांना क्वांटिटी खूप जास्त लागते आणि एवढ्या क्वांटिटीला खर्च करण्याची अजून माझी स्वतःची तयारी नाही आहे की मी 1 ते 1,500 अंड्यांच्या ज्या कोंबड्या आहेत तर त्या सांभाळायच्या. म्हणजे सध्या तरी मी सांभाळू शकत नाही आहे अंड्यांच्या कोंबड्या एवढ्या, कारण काय होतं की कोंबड्या 1200 कोंबड्या तर मी सहजपणे मी सांभाळलेल्या आहेत. 3 ते 4,000 कोंबड्या माझ्या पोल्ट्रीत राहत होत्या. पण मग काय व्हायचं की एवढ्या कोंबड्या ज्या आहेत तर त्याच्यामध्ये आजार पण भरपूर येतात आणि कोंबड्या जास्त पद्धतीने कोंबड्यांचं मरण पण होतं. फक्त हा लॉट आहे हा माझा खूप चांगला लॉट आहे. तर अशा पद्धतीने मग मी काय केलं की आम्ही जे आहे कोंबड्यांमध्ये जी त्यांना मोकळ्या सोडून त्यांना जे असं गावरान जेवढं बनवता येईल, जेवढ्या गावरान कोंबड्या खातात उकरून खा, माती उकरून खा, केळे खा, अशा सगळ्या पद्धतीमध्ये आम्ही या कोंबड्या वाढवलेल्या आहे. त्यामुळे लांब लांबून गिऱ्हाईकं आमच्याकडे वळलेली आहेत. आता सध्या मी एवढ्या कोंबड्या का नाही सांभाळू शकत आहे, कारण कोंबड्या आणायला खूप जास्त पैसे लागतात. त्यांना 4 ते 5 महिने खाण्यासाठी घरातून पैसे घालावा लागतो आणि त्यामुळे मी जे आहे एवढ्या कोंबड्या विकलेल्या आहेत, आम्ही कोंबडे विकलेले आहेत मागे 250-300 आणि हे कोंबड्या अंड्यांसाठी ठेवल्या आहेत. आता या वर्षी जो अंड्यांचा मार्केट आहे तर या वर्षीचं मी सांगते, मागच्या वर्षी मला अंड्यांचं मार्केट खूप छान गेलं होतं, पण मी कुठे चुकले ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. सध्या मी इथे तुम्हाला अंड्यांच्याच व्हिडिओची माहिती देणार आहे. तर ह्या वर्षी पण माझं मार्केट असंच चालू आहे. आत्ता मागच्याच जो हे केला, जसं की मी तुम्हाला मागं व्हिडिओ टाकला होता की इथे आमचा बुधवारी लोणीचा बाजार असतो, इथे आमचा शुक्रवारी कोल्हारचा बाजार असतो, इथे आमचा शुक्रवारी श्रीरामपूरचा पण बाजार असतो, इथे गुरुवारी राहत्याचा बाजार असतो आणि मंगळवारी आमचा मोठा शिर्डीचा बाजार असतो. तर आम्ही शिर्डीचा बाजार जो आहे आमच्यासाठी खूप लकी आहे आणि लांब लांबून जे आहेत लोकं आमच्याकडे शिर्डी मार्केटमधनं जे आहेत ते अंडे घ्यायला येत असतात. तर अशा पद्धतीने म्हणून मी काय केलेलं आहे की आम्ही शिर्डीचा जो आहे मोठा मार्केट बाजार आहे तो मी पकडून ठेवलेला आहे. आणि अजून आम्ही कोल्हारमध्ये गेलेलो नाही आहेत, पण बाजार आमचे एवढे एवढे आहेत हे सांगितलेलं आहे. अजून आम्ही फक्त शिर्डी मार्केट आणि बुधवार हे दोन ह्याच्यामध्ये माझे अंडे म्हणजे माझ्या पोल्ट्रीमध्ये सध्या किती अंडे निघत आहेत तर 200च्या आसपासचे अंडे निघत आहेत ना, तर ते दोन बाजारमध्ये संपून जात आहेत. आणि इथे पण येतात गिराईकं, कुणी 50-100 असे अंडे इथं पण माझे विकले जात आहेत. आणि सध्या डाळिंबाचं सीझन चालू आहे, तर डाळिंबाला फवारे मारण्यासाठी पण लोकं खूप लांबून अंडे इथं घेऊन जातात माझ्याकडनं. तर तिथे पण माझे 100-150 अंडे एका दिवसाला जातात. आणि रेग्युलरी जे इथले गिराईक आहेत 50-25 असे पण माझे जे आहेत तर ते पण डेली माझे चालू असतात. म्हणजे 150-200 रुपये असं माझं तिथलं पण इन्कम चालू असतं. तर स्टेटस ठेवा तुम्ही. अंड्यांचं मार्केट करायचं म्हटलं तर सगळ्यात अगोदर मोबाईल आहे तर स्टेटस ठेवा. स्टेटसमध्ये तुम्ही फेसबुकचा वापर करा, जो मी करत नाही अजून, कारण माझ्याकडे क्वांटिटी खूप कमी आहे. माझे अंडे जे आहेत मला असं वाटतं की माझ्याकडचे जेवढे अंडे असतील ना तर ते इथेच असे सेल होत आहेत. आता मला एवढं प्रॉब्लेम नाही आहे, 200-250 जातात डेली जरी निघले ना तरी मार्केट आम्ही करू शकतो. आता एवढं शिकलेलो आहे. पण तुमच्या आता भाऊंचे पोल्ट्रीमध्ये किती अंडे निघतात ते आपल्याला त्यांनी कमेंटमध्ये काही सांगितलेलं नाही आहे. तर आता यांना हजार अंडे तर मला पण वाटतं की नसतीलच एवढे अंडे, असले तर खूप चांगली गोष्ट आहे. तर खूप चालू ठेवा हा बिझनेस. जर तुमचे 1000 अंडे डेली निघत असतील तर तुम्ही जे आहे मार्केटला जा, मार्केटमध्ये तुम्ही तुमची जागा करा. आणि गावरान अंड्यांना खूप जास्त मागणी आहे. खूप लोकं जे आहे ना तर बॉयलर करतायत, हे आता माहीतच आहे की बॉयलरचे पण अंडे जे आहेत, बॉयलर अंडे जे आहेत ते विकले खूप जातात, हे पण आहे. पण गावरानची चव ती गावरानची चव, जे गावरान आहे ते गावरानच आहे आणि त्याने आजार वाढत नाही आहे. बॉयलर हे असतं की त्याने आजार आपण थांबवू शकत नाही, हे लोकांना माहिती नाही आहे. पण हे बघा, आवडतं सगळ्यांना, जे आवडतं ते, जे पब्लिक डिमांड असते ते ते पब्लिक डिमांड असते, तर त्यांना आवडतं ते घेऊ शकतात, खाऊ शकतात. पण मी सजेस्ट करेन की तुम्ही गावरान अंडच चूज करा. गावरान हेल्थला चांगलं आहे आणि तेच खायला चालू करा. तर अशा पद्धतीने लवकरच आपण आपलं तिसरा बिझनेस जो आहे याला अटॅच म्हणजे अंडे कसे विकायचे आहेत, तर अंडे मी शॉप करून अंडे आम्ही विकणार आहोत. आता आमचं एक प्रेझेंटमध्ये म्हणजे प्रेझेंटमध्ये नाही, फ्युचरमध्ये आमचं चालू आहे की एखादं दुकान टाकायचं अंड्यांचं आणि तिथेच मग अंड्यांचं शॉप करायचं आहे, कारण घरचेच अंडे राहणार आहेत. आता आमची पुन्हा पिल्लं जे आहे तयार होते, तर त्यातले पण आम्ही पिल्लं घरी ठेवणार आहोत काही आणि अंड्यांसाठी ते ठेवणार आहोत. अशा पद्धतीने जे आहे माझं अंड्यांचं मार्केट असं होतं. तुम्ही पण असं मार्केट करून जे आहे तर बाजारामध्ये तुम्ही तुमचं मिळवू शकता. म्हणजे बाजारामध्ये तुम्ही त्यासाठी उभं राहणं गरजेचं आहे. लाज वाटून द्यायची नाही धंद्यामध्ये, कारण लाज वाटल्यानंतर काहीच म्हणजे कसं कसं असतं की लोकांना लाज वाटते बाजाराची, मला पण वाटायची पूर्वी. तर मला तर काहीच वाटत नाही आहे. मुलं मोठी होत आहेत आणि मुलांसाठी करायचं असतं, म्हणून मला तर काहीच वाटत नाही की मी स्वतः आपण मार्केटला जाऊन स्वतः मी बाजार करू शकते. आता इतकी माझ्या डेअरिंग आलेली आहे, ज्याची मला लाज वाटायची की बाजार करते नको नको मग असं मला वाटायचं पहिलं, माझं असं असं होतं. पण ज्यावेळेस माणसावरती वेळ येते सगळ्या गोष्टींची की आणि एवढं सगळं आहे मग इन्कम भेटणार आहे, जर इन्कम भेटत असेल ना तर काय प्रॉब्लेम नाही आहे करायला. तर अशा पद्धतीने आम्ही मार्केटला जाऊन आम्ही खरं तर बाजार करतो. तर बाजार करायला हे यांच्याबरोबर हे स्वतः उभे राहत नाही, तर यांचा एखादा मित्र वगैरे कोणीतरी असतो आणि त्याला आम्ही रोज देऊन टाकतो आणि अशा पद्धतीने हे तिथे बसून देतात त्यांना, ते मार्केट करतात. आणि मग आमचं दुकानावरचं काम वेगळं असतं, तर ते तिथे चक्कर मारून मग पुन्हा येऊन त्याला घेऊन येतात. तशा पद्धतीने आम्ही सध्या बाजार करतो आहे. मागच्या वर्षी आम्ही स्वतःच सगळं हँडल करायचो, पण ह्या वर्षी काम वाढल्यामुळे एखादा गडी ठेवलेला आहे आणि गडी काम करून जातो. मग काय होतं की त्याला पण दोन पैसे मिळतात, आपले पण पैसे मोकळे होतात. तर अशा पद्धतीने मार्केट आम्ही सध्या केलेलं आहे आणि आमचं प्लॅन आहे दुकानाचा, अजून करणार आहे का कधी 3-4 महिने लागू शकतात कशी, कारण अंडे पण त्याला तेवढे पाहिजेत, कारण एवढे अंडे माझ्या मिस्टरांचं म्हणणं असं आहे की 1000 अंडे तरी पाहिजे, तेव्हा आपण जास्त प्रमोशन करू, कारण खूप मागणी असते अंड्यांना. एकदा आपण प्रमोशन केलं तर आपण पोच नाही करू शकलो तर त्याचा उपयोग नाही आहे. तर हे आपले जात आहेत असे असे तसे, तर ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. तर चला, तुम्हाला अंड्यांची माहिती मिळाली असेल, तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की कळवा. आणि ह्या भाऊंचा प्रश्न होता, तर चला त्यांचं मी ते ॲन्सर दिलेलं आहे की अंड्या कसे विकायचे, त्यांचं 2-3 वेळा आलेलं होतं. तर मी तर अशा पद्धतीने अंड्यांचे जे आहे सेलिंग करते आहे आणि अशीच सेलिंग करत राहणार आहे मी अंड्यांची. म्हणजे माझं काम काय आहे, फक्त पॅकिंग करून देणं, बाकीचं काम जे माझे मिस्टर बघतात बाहेरचं, तर सेलिंग तेच करतात. बाजार मार्केटमध्ये पण तेच जातात आणि ते पण आता स्वतः जात नाही, तर तिथे कोणीतरी एखादा गडी ठेवून काम करून घेतात वेळेअभावी, कारण वेळ नसतो म्हणून. आणि आता पावसाचं वातावरण चालू आहे 2-3 दिवसापासून, तर कालची जी अंडी आहे तर ते आम्ही सेल केलेली नव्हती. तर आम्ही लवकरच म्हटलं की आता घरी पण इथे माझे त्याच टायमिंगमध्ये 150 अंडे गेल्यानंतर टेन्शन नसतं मग की नाही बाजार केला तरी पण. तर मार्केटमध्ये पकड बनवण्यासाठी टेक्नॉलॉजीचा वापर करा, एवढं मी सांगेल की टेक्नॉलॉजी आहे तर टेक्नॉलॉजीच्या प्रमाणे चाला. तर एवढं बोलून मी माझे ते व्हिडिओ संपवते. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.